महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजना. त्यामध्येच मात्र आता संपूर्ण सरकार त्यावरच बसल्यामुळे ही योजना खूपच गाजत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीला पुढला देखील हप्ता कधी भेटणार याची उत्सुकता लागली आहे. कारण की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला झाला. या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता दिला गेला होता. त्यानंतर आता डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबर महिन्यात महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होऊ शकतात. तसंच महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जातात. सरकारकडून डीबीटीचा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पैसे पाठवले जातात. आतापर्यंत महिलांना 5 हप्ते देण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढचा हप्ता कधी याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं आहे. परंतु हा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. कारण की या योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जात होते. परंतु विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुती सरकारनं 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्याआधी महिलांना 1500 रुपयांचाच हप्ता दिला जाईल असंही देखील यावेळी नमूद करण्यात आलं आहे.